मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महालक्ष्मी सरस विक्री व प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे चे आज मुंबई येथे उद्घाटन केले यावेळी त्यांनी उपस्थित लाडक्या बहिणींशी आणि भावांशी संवाद साधला या प्रसंगी त्यांनी ग्रामविकास व पंचायत राज विभाग अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानाच्या वतीने आयोजित महालक्ष्मी सरस विक्री व प्रदर्शनाच्या स्टॉलची पाहणी केली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकवीस वर्ष शासनाच्या वतीने आयोजित उपक्रमांची प्रगती आपण पाहतच आहोत असे सांगत राज्यभरातील बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंसाठी मुंबईकरांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद अधोरेखित केला तसेच यासाठी माफक दरात मिळणाऱ्या वस्तू त्यांचे पॅकेजिंग हे मल्टीनॅशनल कंपन्यांपेक्षा दर्जेदार असल्याचे अधोरेखित केले बचत गटांसाठी कायमस्वरूपी मार्केट व्यवस्था उभारण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात उमेदच्या माध्यमातून मॉल उभारणार असल्याचं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले या दरम्यान ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे राज्यमंत्री योगेश कदम प्रधान सचिव एकनाथ डवले उमेदचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर विभागाचे प्रधान सचिव तसेच इतर अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते कारण उत्तम पॅकेजिंग आणि विश्वासार्हता मालाची हे महालक्ष्मी सरस्त नेहमी वैशिष्ट्य राहिलेलं आहे त्याचप्रमाणे आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेट दिलेली आहे यानंतर माननीय मंत्री ग्रामविकास पंचायतराज यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होतो आहे त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय प्रधानमंत्री ग्रामविकास पंचायत राज विभाग श्री एकनाथजी देवरे साहेबांना करते स्वागत करूया ग्रामविकास पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमार फुले साहेबांचं जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं स्वागत म्हणता येईल त्यांचं आपण स्वागत करूया स्वागत म्हणता <णाँगा> येईल यानंतर माननीय श्री योगेश साहेब माननीय राज्यमंत्री महसूल ग्रामविकास आणि पंचायत पंचायतराज त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय प्रधानमंत्री एकनाथ शिंदे डवले सरांना करते

त्या राजमाता आई जिजाऊ मासाहेब आणि ज्यांनी अखिल हिंदुस्थानामध्ये मोगली आक्रमणामुळे जी आपली श्रद्धास्थानं बेचिराग झाली होती ती पुनर्निर्मित केली त्या राजमाता अहिल्याबाई होळकर आणि त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या आमच्या मातृशक्तीला या ठिकाणी वंदन करतो महालक्ष्मी सरसच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरेजी राज्यमंत्री योगेश कदमजी आपले प्रधान सचिव श्री एकनाथ डवलेजी संचालक निलेश सागरजी मंचावरील आणि मंचासमोरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित उमेदच्या माध्यमातनं बचत गटाची चळवळ चालवत आपल्यासोबत आपल्या इतर भगिनींना पायावर उभ्या करणाऱ्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि भावांनो आज मला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी सरसच्या उद्घाटनाला मी है। या ठिकाणी उपस्थित आहे यापूर्वी देखील मी अनेक वेळा महालक्ष्मी सरसला आलो आहे उद्घाटन केलं आहे भेट दिली आहे गेले एकवीस वर्ष हा उपक्रम सातत्याने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित केला जातो आणि त्याच्यामधली प्रगती ही योगेशजींनी आपल्याला सांगितली मी स्वतः आपल्या डोळ्याने बघितलेली आहे खरं म्हणजे महालक्ष्मी सरस ही एक मार्केट प्लेस आहे हा एक अशा प्रकारचा बाजार आहे की ज्या ठिकाणी राज्यभरातल्या आमच्या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले जे विविध वस्तू आहेत पदार्थ आहेत या सगळ्या गोष्टींकरता ही बाजारपेठ या ठिकाणी आपण तयार करतो आणि मुंबईची मंडळी याला प्रचंड प्रतिसाद देतात कारण इतकी दर्जेदार अशा प्रकारच्या या वस्तू त्या ठिकाणी तयार झालेल्या असतात

जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका